आत्ता मी केज तालुक्यातील sonijavla या गावाच्या शिवारामध्ये आहे आणि या शिवारातील हा सोनीजवळ्यावरून आनंदगावकडे जाणारा हा रस्ता आहे, जो की कारखाना मार्गे पुढे इकडं हायवेला मिळतो आणि इकडे अ, sonijavla आहे. मात्र या रस्त्याची अवस्था अत्यंत बिकट झालेली आहे आणि या ठिकाणावरून जे वाहनं ये जा करतात ते अगदी आपला जीव मुठीमध्ये घेऊन या ठिकाणी चालवत असतात. आताचे युवक पुढं थांबलेले दिसत आहेत गाडी घेऊन आपल्याला, त्यांचीसुद्धा गाडी या ठिकाणी घसरत असताना आपण आता पाहिलेली आहे. तरी या रस्त्याचा काय प्रश्न आहे, हा रस्ता का होत नाही, याबाबत या गावकऱ्यांचं, या बाजूच्या शेतकऱ्यांचं काय मत आहे, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊयात. अं, काय प्रश्न आहे तुमच्या या रस्त्याचा?
दीड ते दोन वर्ष झाले तर उकरून रस्ता ठेवला आहे, बनविला नाही, काय नाही.
म्हणजे हा रस्ता व- नंतर पुन्हा मशीननं उकरलेला आहे का?
मशीन उकरलेला आहे.
म्हणजे नवीन काम होण्यासाठी उकरला होता का?
हा, नवीन काम होण्यासाठी.
आणि मग त्यानंतर कशामुळे काम बंद आहे पुन्हा? काही तुम्हाला काय माहिती, अं, काही घ्यायचा प्रयत्न केला तुम्ही काही?
काय नाही,
मग काही कुणाकडे मागणी वगैरे काही गावकऱ्यांच्या वतीनं कोणी केली का नाही?
काहीच नाही.
काय त्रास होतोय तुम्हाला ह्या रस्त्यावरून ये जा करताना?
गाडी अं, दुसरं वाहन आलं तर गाडी इकडून अं, पलीकडे जाते लगेच दगडाने.
हां, आणि अपघात व्हायची शक्यता आहे.
शक्यता.
बरं, मला सांगा, आता तुम्ही या बाजूचे शेतकरी दिसताय, तर अ, या ठिकाणाहून जी उडणारी धूळ आहे, या धुळीचा आणि या आपल्या शेतातल्या पिकांचा काय कसा सामना होतो, काय फरक पडतो का?
धुळीचा म्हणजे धुळीमुळं असं व्हायला लागलंय आता की इथं आजूबाजूला घर आहेत रस्त्याच्या कडाला, त्या घरातल्या माणसाला बी सगळा त्रास धुळीचा.
हां
आणि परत रस्त्याच्या कडाला शेती आहे, त्या शेतीमध्ये ऊसा व्यतिरिक्त दुसरं कुठलं पिकच घ्यायला जमत नाही.
हां,
भाजीपाला म्हणा काय म्हणा काय धुळीमुळे जमतच नाही.
म्हणजे
जनावराला झालं माणसाला झालं पूर्ण त्रास आहे धुळीचा. आणि रस्ता तर होतच नाही, दोन अडीच वर्ष झालं
म्हणजे भाजीपालावर्गीय जर पिकं घेतली तर त्या फुलामध्ये वगैरे याची धूळ बसल्यामुळं त्याचं उत्पादन येत नाही आणि त्यामुळे या रस्त्याच्या कडेला जे काही भाजीपालावर्गीय पिकं शेतकरी घेत होते ते बंद पडलंय काम, एक दीड वर्षापासून झालंय का हे?
जमतच नाही, येत नाही, बंद पडले पूर्ण, बंद बंद.
आणि मग आता हे ऊस वगैरे असे काही छोटी मोठी दुसरी पिकं घ्यायला चालू आहेत, परंतु रस्त्याचा प्रश्न काही सुटत नाही.
हम्म हो, सुटत नाही.
मग याला कोणी या भागातले तुमचे नेते मंडळी, आगरगावचे सरपंच किंवा अ, ह्या भागातला कोणाला काही बोललात का तुम्ही ह्याच्या बाबतीत, काही कधी होईल रस्ता म्हणून?
नाही बोललात आणखीन कोणाला काही.
पण काही वाट बघताय तुम्ही आज होईल उद्या होईल म्हणून?
हम्म आता आम्ही सामान्य माणसं कोणाला काय बोलायला.
हां हां हां, बरोबर आहे. तुम्ही अ, या ठिकाणचे नागरिक आहात आणि तालुक्याला एक पत्रकार पण आहात तुम्ही.
या भागाचे एक सुज्ञ नागरिक म्हणून तुमची ओळख आहे आणि तुम्ही या रस्त्याच्या बाबतीत काही आवाज उठवला का मग आतापर्यंत?
हा रस्ता केजवरनं आनंदगाव सारणी sonijavla मार्गे आनंदगाव सारणी रस्ता जातो. या रस्त्याला जवळपास दहा ते बारा गावातून ह्या रस्त्याची वाहतूक होती आणि ह्या रस्त्याला गेल्या दीड वर्षापासून हा रस्ता खोदून ठेवलेला आहे आणि ह्या खडीमुळं ह्या धुळीमुळं इथल्या शेतकऱ्याच्या आणि इथं ज्या राहणारे नागरिक आहेत ह्यांना एवढा त्रास होत आहे की त्यांना कुठल्याही प्रकारचे भाजीपाल्याचे पिकं असतील किंवा दुसरं कोणतं पीक ऊसाशिवाय व्यतिरिक्त दुसरं पीक ह्यांना घेता येईना गेले. आणि वारंवार ह्याच्या मी बातमी केली, मी म्हणजे संबंधित कोण गुत्तेदार आहेत त्यांच्यापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न केला, परंतु त्यांनी असं कुठल्याही प्रकारचं ह्याच्या रस्ता दुरुस्तीसाठी किंवा रस्ता होण्यासाठी अजून कुठलं पाऊल उचललेलं नाही. ह्याला जवळ दीड ते दोन वर्ष व्हायला लागले ह्या रस्ता खोदून टाकल्यामुळं.
किती किलोमीटरचं अंतर आहे?
हा एक ते सव्वा किलोमीटर अंतर आहे ह्या रस्त्याचं आणि ह्या रस्त्याला एवढी रहदारी आहे तरी पण ते गुत्तेदार जे झोपलेले त्याला काय जाग यायचा काही अंदाज दिसेना गेला.
हां हां म्हणजे हा झोपलेला गुत्तेदार गेल्या दीड वर्षापासून झोपलेलाच आहे आणि तो जागा कधी होईल याची वाट बघण्यामध्ये आता दोन वर्ष होत आलेले आहेत.
हा आमचे दोन वर्ष गेले ते गुत्तेदार जागा नाही, परंतु आता आम्हाला असं वाटायला लागलंय की जर आता ह्या ह्याच्यामध्ये रस्ता जर झाला नाही तर आम्हाला ह्या रस्त्यासाठी आम्ही आंदोलन करण्याच्या तयारीमध्ये आहोत.
म्हणजे आता जर या महिन्यात दोन महिन्यात जर हा रस्ता नाही झाला, या थोडक्यात आपण शासकीय भाषेत म्हटलं तर या मार्च एंडमध्ये जर हा रस्ता हुकला तर हा रस्ता पुन्हा होणार नाही असं तुमचं म्हणणं आहे आणि त्यामुळं मार्च एंडची वाट न बघता तुम्ही मग आता काही पाऊल उचलणार आहात का मग?
दोन महिन्याच्या अगोदर हा मार्च एंडच्या अगोदर नाही तर मार्च आम्ही रितसर याचं निवेदन देणार आहोत संबंधित कार्यालयाला आणि जर पंधरा दिवसात महिन्यामध्ये जर हा रस्ता सुरळीत नाही झाला तर आम्ही गावकरीच्या वतीनं आणि इथल्या शेतकऱ्या नागरिकाच्या वतीनं आम्ही त्या संबंधित कार्यालयासमोर आंदोलन करणार आहोत. हा रस्ता तात्काळ त्या गुत्तेदारानं, कोण गुत्तेदार आहे त्यांनी येऊन तात्काळ रस्ता दुरुस्त करून द्यावा.
ठीक आहे. तर हे होते येथील ग्रामस्थ आणि त्यांचं असं म्हणणं आहे की हा रस्ता गेल्या दोन वर्षांपासून या ठिकाणी गुत्तेदारानं खोदून टाकलेला आहे. मात्र हा रस्ताच करायचा नव्हता तर दोन वर्षापासून रस्ता खोदला कशासाठी हा प्रश्न आहे. आणि या काय म्हणताय आपण आणखी,
या ह्या रस्त्यावर जवळपास बऱ्याच जणांचे हात फ्रॅक्चर झालेत, गाडीवरून पडलेत. आता ही समोर बघा, एवढं वजन घेऊन जर गाडी चालायची म्हणलं ही गाडी पूर्ण फुटलेली ह्याच रस्त्यामुळे झालेली आहे. खडीहून जर घसरलं तर डायरेक्ट हात किंवा पाय मोडण्याची भीती निर्माण झालेली आणि बरेच जण ह्या इथं पडलेले त्या रस्त्यावर.
म्हणजे रात्री अपरात्री जेव्हा या ठिकाणाहून प्रवास होतो त्यावेळी या ठिकाणी अनेक अपघात होतात, अनेक जण घसरून पडतात.
मग ह्याला अपघात होत, मग त्याला जबाबदार कोण? त्या गोरगरीब शेतकऱ्यांनी किंवा जे जाणारे आहेत त्यांनी कुठून ह्याची भरपाई करायची किंवा त्याला अपंगत्व आलं त्याला जबाबदार कोण राहणार?
म्हणजे घरा
त्यामुळं संबंधित जो गुत्तेदार आहे त्यांनी तात्काळ रस्ता करावा, नाहीतर त्या गुत्तेदाराच्या विरोधात कायदेशीर लढाई लढली जाईल.
पाहिले आपण की हे sonijavla येथील ग्रामस्थ आहेत आणि यांचं म्हणणं आहे की मागच्या दोन वर्षापासून हा रस्ता या ठिकाणी खोदून टाकलेला आहे. मात्र रस्ताच दुरुस्त करायचा नव्हता तर मग गुत्तेदाराने रस्ता खोदला कशासाठी आणि आमच्या जीवाला हा धोका कशासाठी निर्माण केला, असा प्रश्न या गावकऱ्यांनी निर्माण केलेला आहे. या प्रश्नाचं उत्तर या भागाची बँडशी असेल किंवा जिल्हा परिषद बांधकाम विभाग असेल यांनी द्यावं आणि हा रस्ता लवकरात लवकर चालू करावा अशी मागणी या ग्रामस्थांनी केलेली आहे. तर पाहूयात आपण या झोपलेल्या गुत्तेदाराला नेमके जाग कधी येते.
झाले की भयानक.
हो हो ठीक आहे sir.
News one Maharashtra.